Jammu काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकावर झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यानंतर भारत पाकमधील तणाव वाढत आहेत. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह खात्याने सर्वच राज्यांना आज मॉकड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात संध्याकाळी चार ते चार वाजून पंधरा मिनिटेपर्यंत या वेळेत मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली, देवगड या शहरात तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आणि तिलारी धरण क्षेत्र येथे मॉकड्रिल होईल आणि रात्री आठ ते आठ वाजून पंधरा मिनिटं या वेळेत देवगड, वेंगुर्ले आणि मालवण या सागरी भागात सायरन वाजल्यानंतर वीज बंद करून ब्लॅकआऊट करण्यात येणार आहे, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पंकज मडये, janshakti, सिंधुदुर्ग.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.